पंचवीस लाखाच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल होऊन तीन महिने उलटले तरी कारवाई नाही. फसवणूक प्रकरणात आरोपीस अटक नाही, कुटुंबासह आमरण उपोषण. अहिल्यानगर शेवगाव पोलीस ठाण्यात दाखल फसवणूक प्रकरणातील आरोपीस अटक न झाल्याने फिर्यादी निलेश दादासाहेब केसभट यांनी कुटुंबासह जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून आमरण उपोषण सुरू केले आहे. निलेश केसभट यांनी चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शेवगाव पोलीस ठाण्यात दिलीप भीमराज केसभट यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. बारा जानेवारी दोन हजार चोवीस ते पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत D K trading and investment या नावाने शेअर मार्केटमध्ये जास्त परताव्याचे आमिष दाखवून पंचवीस लाख रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. फिर्यादींच्या मते या प्रकरणात केवळ त्यांचीच नव्हे तर इतर काही व्यक्तींचीही फसवणूक झाली आहे. गुन्हा दाखल होऊन तीन महिने उलटलेही आरोपीस अटक किंवा कठोर कारवाई न झाल्याने त्यांनी कुटुंबियासह आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. या उपोषणात निलेश केसभट यांच्यासह पत्नी पूनम केसभट, वडील दादासाहेब केसभट, लहान बाळ रुद्रांश केसभट सहभागी असून विकास आगळे, चंद्रकांत खाटीक, ज्ञानेश टाके, छत्रपती शिवाजी महाराज सेनानी आदी कार्यकर्त्यांनी पाठिंबा दर्शवला आहे. उपस्थितांनी आरोपी एम पी आय डी कायद्यान्वये तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे.
सागळे, मी निलेशचा मावस भाऊ आहे. त्याने एक आठ महिन्यापूर्वी अ, त्याचा एक अ, मित्र म्हणून, एक अ, चुलत भाऊ म्हणून त्याच्याकडे पैसे त्यांनी दिले होते पंचवीस लाख रुपये. तर त्याचे हा होम लोन करून त्यांनी पैसे दिले होते. तर अ, त्यांनी अ, खूप खूप मोठा त्याच्यासोबत अ, एक घात केला असा आहे. आणि आमची एकच मागणी आहे की आरोपी चार महिन्यापासून मोकाट फिरतोय संभाजीनगरमध्ये. तो आम्ही त्याची अ, आम्ही जाऊन बघितले, पण तो रात्री घरी येतो जातो, त्यामुळे पोलीस कसलीही दखल घेत नाही. एक तर खरं तर आम्हाला उपोषण करायची वेळच येऊन द्यायला नको होती प्रशासनाने, पण आम्हाला उपोषण करण्याची वेळ आली. ही लवकरात लवकर आरोपीला आहे ना अटक केली पाहिजे, आमची एवढी मोठी मागणी आहे. आम्ही सर्व सह कुटुंब परिवार आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. त्यामुळे लवकरात लवकर आ- आम्ही उपोषण सोडणार नाही. जर आ- आरोपीला अटक केली नाही तर आम्ही उपोषण सोडणार नाही. आम्ही आमच्या मुद्द्यावर ठाम राहणार आहे. धन्यवाद.
केसभट, राहणार शेवगाव, अहिल्यानगर. मी दिलीप भीमराज केसभट याला दोन हजार चोवीस सातव्या महिन्यात पंचवीस लाख रुपये दिले होते. तर अं, तो माझी फसवणूक करून अं, पसार झालेला आहे. त्यानंतर मी गुन्हा दाखल करायच्या टायमाला कमीत कमी सात आठ नऊ महिने गुन्हा दाखल करा असं विनंती केली, पण माझा गुन्हा दाखल केला नाही. नंतर दोन हजार पंचवीस मध्ये चौथ्या महिन्यात माझा गुन्हा दाखल केला. अजून आरोपी फरार आहे. तो घरी येतो जातो, पण तरी पण पोलीस दखल घेत नाही. मी त्याला माझे होम लोन काढून त्याला पंचवीस लाख रुपयाची रक्कम दिलेली आहे. त्याच्याकडे माझं माझ्याकडे त्याचा चेक वगैरे, माझ्याकडे त्याचे ट्रान्झॅक्शन वगैरे सर्व प्रूफ आहे.
तुम्ही जे आज अ, इथं बसले एस पी ऑफिस तिथं तुमची मागणी काय?
आमची मागणी एवढीच आहे की बुवा एल सी बी कडे माझा गुन्हा वर्ग करावा किंवा अन्यथा आरोपी लवकरात लवकर पकडण्यात यावा.
त्वरित अटक करण्यात यावी बा त्याला.